खत नियोजन हा कांद्याच्या उत्पादन वाढीसाठी एक दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खत नियोजन करताना कांदा हे पीक आपण म्हणतो ते जिरायत पट्ट्यातलं पीक आहे. त्याला खत आणि पाणी हे दोन्ही गोष्टी फार कमी लागतात. म्हणजे त्या पिकाला खत व्यवस्थापन आपण कमी केलं तर कांद्याची अतिरिक्त वाढ होत नसते. त्या अतिरिक्त कांद्याची वाढ झाली नाही तर तुमचा कांदा खाली चांगला पोसला जातो. मग त्याला काय केलं पाहिजे, लागवड करताना रासायनिक खताचा हप्ता, सेंद्रिय खतांचा हप्ता लागवडीपूर्वी दिला पाहिजे. जसं आपण म्हणतो 10-26-26, कांद्याला एक अत्यंत लाभदायक खत आपण जे म्हणतो की 10-26-26, 10% नायट्रोजन, 26% फॉस्फरस, 26% पोटॅश, हे एक 100 किलो द्या पहिलं तर. नंतर 10 किलो त्याच्याबरोबर तुम्ही गंधक घ्या, हे जमिनीमध्ये पेरून द्या, मात्र उघड्या जमिनीवर टाकू नका, पेरून द्या, म्हणजे मुळ्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये खत व्यवस्थापन आपलं राहील. त्यानंतर काही खतं मुरवून द्या, सूक्ष्म अन्नद्रव्य द्या 10 किलो, सिलिकॉन 25 किलो द्या, त्यानंतर तुमचं झिंक 5 किलो द्या, फेरस 5 किलो द्या, ही खतं मुरवून द्या. ती नंतर वीज काढून टाका, का जमिनीची माशात करून घ्या. मग तुमच्या त्या शेतामध्ये टाकल्यावरती जी रासायनिक खतांची जी आपण जे खतं मात्रा आहे त्याची तुमची उणीव कुठे राहणार नाही. बऱ्याच वेळा शेतकरी रासायनिक खतं मात्रा हे दीड दीड दोन दोन महिने झाले तर रासायनिक खतं मात्रा आपल्या पिकाला देत असतात. त्याचा विपरीत परिणाम काय होतो, कांद्याची अतिरिक्त वाढ सुरू होते. अतिरिक्त वाढ म्हणजे कुठली, कांद्याची मान वाढ सुरू होते. मान आणि कांद्याची पात ज्यावेळेस वाढते त्यावेळेस कांद्याच्या खांद्या पोचण्यावरती विपरीत परिणाम हा दिसून येतो. मग तो होऊ द्यायचा नसेल तर कांद्याला खत व्यवस्थापन हे लागवडीपूर्व हे एवढं पूर्ण संपूर्ण टाकावं. नंतर कांदा लागवड करून 1 महिना झाला की अमोनियम सल्फेट फक्त 50 किलो याचा एक हप्ता द्यावा. त्यानंतर मात्र कांद्याला कुठलंही खत लागत नसतं. जर तुम्ही उशिरा खत द्यायचा प्रयत्न केला तर मग सांगितल्याप्रमाणे ते अतिरिक्त वाढ होणार आहे. आता ज्या जमिनीमध्ये कांदा लवकर खराब होतो, म्हणजे जमिनीमध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण आहे किंवा जमिनीमध्ये तुमच्या पत्तीचं प्रमाण कमी आहे, कांद्याचं पत्तीचं प्रमाण ज्या कांद्याच्या क्षेत्रामध्ये आपण लागवड करून कमी मिळतंय तर त्या ठिकाणी तुमचं कॅल्शियम नायट्रेट एकरी 3 किलो आणि तुमचं बोरॉन एकरी अर्धा किलो किंवा 1 किलो हे एकत्र करून पाटपाणी किंवा ड्रीपमधनं लागण करून 60-70 दिवस झाले की त्यावेळेस मात्र सोडून द्यायचं. तर तशा माध्यमातून आपण कांद्याचं एक साठवण घरामध्ये आपण जे म्हणतो तर ते तुमचं साध्य करू शकता. म्हणजे तुम्हाला सांगतो की नत्रामुळेच कांदा नासतो, म्हणजे नत्र आपण जे म्हणतो युरिया, नत्रामुळेच कांदा नासतो आणि नत्राशिवाय कांदा येऊ शकत नाही. मात्र त्याची वापरायची ठराविक एक कालावधी आहे. मग कधी तर तुमचं लागवड करून 30 दिवस झाले की त्यावेळेस वापरायचं आहे. त्यामुळे खतं उशिरा न टाकता तुम्हाला जी काय पहिली 100-150 किलो खतं टाकायची आहेत NPK ती आधी टाकावीत. नंतर मात्र खताचा कुठलाही पुरवठा करू नका. त्या माध्यमातून आपलं पुढचं येणारं नुकसान टाळा.